बाळूमामाच्या विश्वस्तांनी पुन्हा स्वीकारला पदभार. नमस्कार, मी नंदा, तुम्ही पाहत आहात Nanda.vishal dhokate YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोल्हापूर, गारगोटी, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा, कोकण येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या विश्वस्तांनी पुन्हा एकदा पदभार स्वीकारला. भ्रष्टाचाराचे आरोप झाल्याने विश्वस्त मंडळ हे बरखास्त करण्यात आले होते आणि त्यावर प्रशासनाची नियुक्ती केली होती. त्यांना धर्मादायाने क्लीन चिट देऊन विश्वस्तांना कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मानद अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजय गुरव, पोलीस पाटील तसेच माधुरी पाटील या प्रसिद्ध विश्वस्तासह पुंडलिक होसमनी, तालुका मुधोळ, जिल्हा बागलकोट, तमन्ना मासरेड्डी, मेटगुड, तालुका मुधोळ, लक्ष्मण होगडे, राहणार जरळी, तालुका गडहिंग्लज, शिवाजी मोरे, राहणार शेंद्री, तालुका गडहिंग्लज, गोविंद पाटील, राहणार मेतके, तालुका कागल, भिकाजी शिनगारे, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले, आप्पासाहेब पुजारी, आपाचीवाडी, तालुका निपाणी यांनी पदभार स्वीकारला. मुख्य प्रशासक शिवराज नायकवाडे यांनी पदभार हस्तांतरित केला. माजी सरपंच MD. Patil, तंटामुक्ती अध्यक्ष LG. Patil, SK. Patil, Namdev Patil, Yuvraj Patil, Amey Patil, Sameer Patil, Shivakumar Patil, Anil Patil व ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते. बाळूमामांनी जी भाकणूक केली ती खरी ठरली आहे. भाकणूकमध्ये सांगितलं होतं, बाळूमामा भाकणूककार डोणे महाराजांनी जी के भ्रष्टाचार प्रकरण याचा निकाल मी लवकरच लावणार आहे. आज ते खरं ठरत आहे. 5 एप्रिलला भाकणुकीत सांगितलं आणि ते मे महिन्यात खरं ठरत आहे. बाळूमामांचा महिमा हा अपरंपार आहे. जय बाळूमामा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय बाळूमामा.